ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. विजापूर रोड या भागातील सोनीनगर येथील ड्रेनेज लाईन व रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. सुमारे 20 वर्षांपूर्वी रस्ता बनवण्यात आला होता, तेव्हापासून कोणतेही काम झालेले नाही. रस्त्यावरून चालणे देखील मुश्किल झालेले आहे. ज्येष्ठ नागरिकसुद्धा या रस्त्यावरून चालताना पडलेले आहेत व एक ज्येष्ठ महिलेचा पायही मोडलेला आहे. लवकरात लवकर विजापूर रोडमधील सोनीनगर येथील भागात ड्रेनेज व रस्त्याचे काम हाती घेऊन पूर्ण करावे, अशी मागणी येथील रहिवाशांनी महापौर श्री कांचना यन्नम यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
2 मिनिट बोला.
मी धनश्री शितगणे, सोनीनगरमध्ये राहते, वॉर्ड क्रमांक 22. आमच्या इथे तशी सोसायटी 91ची आहे. त्याच्यानंतर एकदाच रस्ता झाला. आता 25 वर्ष झाले आमच्या इथं रोड नाही आहे, ड्रेनेज लाईन नाही आहे. खड्ड्यामुळे प्रत्येकजण पडतोय. कितीतरी लोक ॲक्सिडेंटने अर्धे, ही म्हातारी आजी आहे बघा, हिचं पण ॲक्सिडेंटने पाय तुटला आहे तिथेचं. आणि मुलंही रोज पडतात. नळाचं पाणी व्यवस्थित येत नाही, रोड नाही आहे, ड्रेनेज लाईन नाही आहे. मागे आम्ही 2 वर्ष, 1-1.5 वर्ष झालं सारखं येतो इथं. आयुक्तांना पण आम्ही लेटर वगैरे दिलं होतं. त्याच्यानंतर एकदा आले, बघितले आणि आमच्या इथले जे नगरसेवक आहेत ते तोंड दाखवायला सुद्धा येत नाहीत कोणी.
कोण नगरसेवक आहे?
आमच्या इथं मागे आम्ही आयुक्तांना भेटायला आलो तेव्हा त्या पूनम बनसोडे मॅडमनी येऊन फक्त ते खडी घातली होती, ती पण वाहून गेली. आता पुन्हा आहे तसंच रस्ता झालेला आहे. मग आता आम्ही महापौर मॅडमना भेटलो आहे, तर त्या आम्हाला 8 दिवसाची मुदत दिलेत. 8 दिवसामध्ये आम्ही ते करू असं सांगितलेत. बघूया.
यावेळी कमल धायगुडे, अर्चना यादव, धनश्री शिदगणे, निगमा आडके, ताराबाई पाटील, आजम म्हेत्रे, मारम्मा बेरे, विशाखा भैरमेटगी, जयप्रभा जेवरे, सुरवसेताई, शरणमा म्हेत्रे आदीजण उपस्थित होते.